हॅलो फ्रेंड्स, तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एकदम एनर्जेटिक असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी सुद्धा एनर्जेटिक झाली आहे आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पाहून नक्कीच तुमच्यात एनर्जी येणार आहे. कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो ना की काही मशीन असेल, काही इंजिन असेल तर त्याला सर्व्हिसिंग करण्याची गरज असते. तसंच माणसाचं सुद्धा आहे. सारखं घरात, सारखं घरात, घरात घरात म्हणून कधीतरी माणसाला सुद्धा असं वाटतं की थोडा चेंज हवा. म्हणून मग आम्ही आज निघालो होतो तोच चेंज करायला. आणि फक्त लेडीज आहोत. आता माझ्या तिन्ही मैत्री या ज्या तिघी आहेत माझ्या शेजारी इकडून दोन इकडून, तर त्या माझ्या म्हणजे सगळ्याच माझ्या मैत्रिणी आहेत. आणि आम्ही जवळजवळ 8 जणी होतो. खूप एन्जॉय केला. सकाळीच 7:30 वाजता झोपेतून उठले आणि त्या दिवशी I think Sunday होता. तर माझ्या मैत्रिणीचा फोन आला की काय करतेस, म्हटलं काही नाही. म्हणे आवरून ठेव, आपल्याला जायचं आहे फिरायला. म्हटलं हां आत्ता लगेच. आणि लकीली त्या दिवशी माझ्या शॉपला केक शिल्लक होते, म्हणून मग मला केक करण्याची आवश्यकता नव्हती त्या दिवशी, म्हणून मी जरा रिलॅक्स बसले. नाही तर उठले की बेस लावणं किंवा क्रीम वगैरे फेटून ठेवणं लाईटीच्या ह्याने सुरूच असतं. तर माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि फायनली आम्ही जय मल्हार कृषी पर्यटन म्हणजे मोराची चिंचोली तर पोहोचलो. शिरूरच्या थोडं जवळ आहे. एकदम छान स्पॉट आहे बरं का. पुढे जाऊन मी सांगेलच की आपल्याला किती पैसे द्यायचे आहेत आणि त्या पैशांमध्ये आपल्याला इथे काय काय मिळतं आहे ते सुद्धा सांगते. तर आता आम्ही पोहोचलो आणि माझ्या मैत्रिणीचा कॉल आल्यावर म्हटलं ठीक आहे बाबा, आता काहीच पर्याय नाही. ती म्हटली यावंच लागेल. मग आहोंना विचारलं तर ते बोलले जा. मग मी गेले आणि वरद आणि आहो घरीच होते. आणि एक 15 दिवसांपूर्वी ते सुद्धा जाऊन आले होते, मी गेले नव्हते. तर इथं आहे तिकीट काउंटर. तिकीट काउंटर थोडंसं बाजूला आहे, ते घेऊन आलो आम्ही. आणि त्याचा बँड देतात एक, तर तो बँड ही आम्हाला वेअर करत होते हातामध्ये आणि त्याचेसुद्धा आम्ही शूट करत होतो. आता म्हटलं चला, माझ्या सगळ्या मैत्रिणी ज्या माझ्या म्हणजे माझ्यासारख्या असतील, ज्या घरात होमबेकर असतील किंवा घरातलं रोजचं डेली काम करत असतील, तर त्यांच्यासाठी असा एक एनर्जेटिक व्हिडिओ हवाच. आणि म्हटलं तुमच्याशी हा शेअर करावा म्हणून तुम्हीसुद्धा कुठेतरी जाऊन यावं वाटतं या पावसाच्या दिवसातसुद्धा. नक्की थोडं रिफिल होऊन या. म्हणजे कसं होतं की आपण पुन्हा एकदा एक मूड रिफ्रेश म्हणतो ना, तर तसं होतं. तर असो तिकीट वगैरे काढला तर तिकीट किती आहे, तर तिकीट आहे तिथे 750 रुपये, 700 की 750 आहे. पण जर तुम्ही 10च्या पुढे किंवा तुमचा जर ग्रुप असेल तर 650मध्येच ते आपल्याला फायनल करतात. आता 650मध्ये सकाळी 10 ते रात संध्याकाळी 5पर्यंत आपण पूर्ण आतमध्ये असतो. त्यामध्ये 10 ते 5मध्ये आपल्याला सकाळी गेल्या गेल्या एक welcome drink पुढे जाऊन आहेच, त्यानंतर नाश्ता सकाळचा, त्यानंतर दुपारचं छान भरपेट असं जेवण आणि पुन्हा 4 वाजता चहा किंवा कॉफी आणि थोडा नाश्ता आणि भरपूर साऱ्या राईड्स. हे सगळं जे आहे ते फक्त 650 रुपयात आहे. यापैकी एक्स्ट्रा कुठेही तुम्हाला 1 रुपयाही द्यायचा नाही, ना की आपलं स्वतःचं काही अन्न खायला न्यायचं आहे. फक्त कपड्याचे साधारणतः एक 2 चेंजसाठी कपडे हवेत. कपडेही मिळतात त्यांचे, पण आपले स्वतःचे असलेले बरे. तर आता गेल्या गेल्या आम्हाला इथे छान असं मँगो ड्रिंक होतं. ते झाल्याच्या नंतर लगेचच गरम गरमागरम छान अशी मिसळ होती आणि मिसळसुद्धा खूप छान क्वालिटीची होती, आम्हाला तर खूप आवडली. आता आम्ही मिसळ खाल्ली आणि मग झालो एन्जॉय करायला सुरू. पुढे जाऊन पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ खूप छान वाटणार आहे. आणि माणसाला कधीतरी हवंच हो, रोज रोज आपण घरातली कामं करतो आणि लेडीजला खरं कधीच सुट्टी नसते की काहीच नसते आणि आपल्यालाही वाटतं कधीतरी थोडंसं चेंज हवं, थोडंसं एन्जॉय हवा, म्हणून मग आम्ही फ्रेंड्स गेलो होतो. आणि आता सगळेच ब्रॉड माइंडेड झालेत, मधून मधून जातच असतात, पण तरीही आम्ही केलेला एन्जॉय तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. आणि हा व्हिडिओ थोडा जुना आहे, म्हणजे थोडा पहिला शूट करून ठेवला होता गॅलरीत. म्हटलं चला गॅलरी क्लिअर करायची होती, पण तुमच्यासोबत ही माझी मेमरी शेअर करावी आणि ती आपल्या यूट्यूबला कायम राहील म्हणून. तर आता छान अशी मिसळ, एकदम टेस्टी मिसळ होती, खूप भारी होती. तर मिसळचा आस्वाद आम्ही घेतला आणि त्यानंतर मग एन्जॉय करायला आम्ही रेडी झालो. तर कोण मिसळ आणत होतं, त्यानंतर मिसळसोबत पुन्हा कॉफी चहा होता, आपल्याला जे हवं ते घ्यायचं. तर मी कॉफी घेतली होती. आणि बघा आता इथे बॅगा ठेवायला एक स्पॉट आहे, तिथे आम्ही बॅगा ठेवून राईड्स करायला जाणार होतो. तर खूप छान निसर्ग आहे, अगदी डोळे तृप्त करणार, मन तृप्त करणार असा निसर्ग आहे आणि नक्कीच सगळेच इथे रिफ्रेश होतील. तर आता बघा माझ्या सगळ्याच या फ्रेंड्स आहेत आणि माझ्या बड्डेच्या व्लॉगमध्ये किंवा बड्डेच्या रील्समध्ये तुम्ही पाहिल्या असतील ह्या चौघीजणी. तर आमचा ग्रुप आहे आणि बड्डेसुद्धा आम्ही एकत्र सेलिब्रेशन करतो, कुणाचाही असला तरी. तर आता ह्या बाकीच्या ज्या आहेत तर त्या माझ्या मैत्रिणीच्या मैत्रिणी आहेत. तर ते कोण एक योगा टीचर आहे, एक छान असं तिचं व्याख्यान देते ती. त्याच्यानंतर एक जी आहे ती म्हणजे ज्युनियर कॉलेजला टीचर आहे, ही बघा जी आता डोक्यावरती गॉगल आहे ती. आणि खूप सगळ्याच जणी एकीचं म्हणजे जी माझी मैत्रीण इथल्या आहेत तर त्या तिचंही एक, हिचं जी व्हाईट ड्रेसवाली हिचं केक मेडिकल शॉप आहे. सगळ्याच प्रत्येकीच्या बिझी आहे लाईफ म्हणजे लाईफमध्ये किंवा रुटीनमध्ये. पण एक दिवस बघा इतकं छान वाटत होतं ना, खरं तुम्हाला सांगू, तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ बघून खूप छान वाटेल आणि तुम्हीही तुमच्या मिस्टरांकडे इथे जायचा नक्की हट्ट करा, खूप छान आहे. आणि मलाही ह्या घसरगुंड्या बघून घसरगुंडी खेळायचा मोह आवरला नाही. शूट थोडंसं घेतलं माझ्या मैत्रिणीने, मी खेळत होते, तिला मी म्हटलं घेऊ नको, तिला कळलं नाही कॅमेरा कसा पकडायचा, पण मला खूप भारी वाटत होतं आणि आम्ही सर्वांनीच अगदी फुल एन्जॉय केला. तर आत्ता जाणार होतो चेंजिंग रूममध्ये आणि चेंज करायचं होतं आम्हाला वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी. तर चला आता चेंज करूयात आणि खूप छान असं आम्ही एन्जॉय केलेला आहे. तर चेंज केलं, आता आपल्याला जायचं आहे पाण्यात. कोण कपडे वाहतंय, कोण काय कोण काय, प्रत्येकाचं सुरू आहे. तिथे अशा रूम्ससुद्धा आहेत अगदी प्रायव्हेटसारख्या, म्हणजे आपण तिथे जाऊन ही बघा माझी मैत्रीण पडता पडता वाचली आणि सगळ्यांनी चेंज केलं पाण्यात जाण्यासाठी, सगळे सज्ज झाले आणि आता निघालो पाण्यात. रोजच्या बिझी लाईफमधून थोडंसं वेगळं म्हटलं जगूयात आज आणि खूप भारी वाटलं. तर तुम्ही म्हणता ना ताई तू थोडासा आराम करत जा, तू खूप काम करते, खूप धावपळ करते, म्हणून मग म्हटलं चला. तर हे आहे वॉटर पार्क, खूप छान आहे. तिथे रेन डान्स आहे, वॉटर म्हणजे पाण्यातल्या घसरगुंड्या वगैरे सगळं आहे मोठ्या मोठ्या आणि खूप मजा आली खरं तर. 650 रुपयात बाहेर जर जेवायला गेलो तर फक्त साधं जेवण येत नाही. साधं जेवण म्हणजे लिटरली फक्त जेवण चांगलं करायचं म्हटलं तर येऊ शकतं तेवढ्यात. पण इथे आपल्याला सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, 4 वाजता पुन्हा नाश्ता आणि या सगळ्या राईड्स अगदी फ्रीमध्ये आहेत. 650मध्ये सगळं आहे. आणि इथे चालू होते गाणे, त्याच्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. आणि बघा आता आमचा वेडेपणा खरा सुरू झालेला आहे इथून. तर आम्ही इथे खूप डान्स केला, खूप मजा आली आणि माझ्या बाकीच्या फ्रेंड्सने सुद्धा केला, तर खूप मजा येत होती खरं तर. आणि त्यानंतर गेलो होतो पाण्यात. तर बघा आम्ही पाण्यातसुद्धा असं रिंगण केलं होतं. तर हे जे व्हिडिओज आहेत तर हे मी रीलसाठी शूट केले होते. आणि एक माझी फ्रेंड आहे ती बाहेर थांबली होती, तर तिने काही रील्स शूट केल्या. तिला थोडंसं बरं नव्हतं की किंवा पाण्याचा तिला त्रास होतो सर्दीचा वगैरे, त्याच्यामुळे मग ती पाण्यात नव्हती आली. एकदाच आली आणि पुन्हा मग ती वरतीच थांबली. पण आज सो आपल्यालाही शूटसाठी कोणीतरी पाहिजेच असतं. जेव्हा आपण वॉटर पार्कला वगैरे जातो तेव्हा मोबाईलसुद्धा पाण्यात जायची किंवा ओला होण्याची भीती वाटते. आणि थोडा थोडा पाऊस चालू होता अगदी नॉर्मली कधी मध्ये मध्ये. तर आता या पद्धतीने छान अशा रील शूट केल्या आणि अगदी वेगवेगळ्या, खूप भारी वाटलं. तिथे गाणे चालू होते त्याच्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करण्याशिवाय पर्याय नाही, नाही तर मग कॉपीराईट पडेल. तर खूप खूप मस्त असा डान्स केला, जेवण केलं, खाल्लंसुद्धा पोटभर. जेवायला खूप खूप सारे आयटम आता पुढे जाऊन तुम्ही बघालच. दुपारी 1 ते 3च्या दरम्यान जेवण असतं, मग त्या दरम्यान आपण जाऊन जेवून पुन्हा हवं तर येऊन खेळू शकतो. आणि बाकीच्याही भरपूर राईड्स आहे. मग त्यामध्ये रोपवे आहे, म्हणजे सायकलिंग रोप म्हणजे रोपवेवरचं सायकलिंग आहे, खूप खूप भारी आहे. त्याच्यानंतर खूप वेगवेगळ्या राईड्स आहेत, म्हणजे उंटाची सवारी आहे, घोड्याची सवारी आहे. तर आता बघा या पद्धतीने सगळ्याच आहेत आणि खूप छान वाटलं. आता निशाणा झालाच पाहिजे, एवढे सगळे एकत्र आल्याच्या नंतर निशाणा तुला दिसला ना ही रील आम्ही इथे शूट करत होतो आणि माझी मैत्रीण शूट घेत होती. तर जी छोटी मुलगी आहे ना, तर ती माझ्या मैत्रिणीचीच मुलगी आहे, जी इथेच असते माझ्या, म्हणजे इथे असते राहायला माझ्याजवळच आहे. तर तिची मुलगी आहे ती आली होती. बाकी आम्ही सगळ्या फक्त लेडीज होतो आणि सगळ्यांनाच थोडंसं एक दिवस रिलॅक्स हवं होतं म्हणून मग आम्ही गेलेलो. आणि माझी जी मैत्रीण आहे ती डायरेक्ट गाडी घेऊन आली, तुला यावंच लागेल. मग आवरलं आणि निघालो. फायनल अगदी 15 मिनिटात डिसिजन झाला. ह्यांना विचारलं जाऊ का, तर जा बोलले, आज केक नाहीच आहेत तसे, पण कधी कधी शिल्लक असले की नाही करावे लागत.
म्हणून मग गेले. आणि कधीतरी माणसाला थोडंसं फ्रीसुद्धा पाहिजे. रोज जर काम करत राहिलो तर अगदी माणूस इरिटेट होऊन जातं रोज रोज. आणि माझं कसं आहे माहिती आहे, मी दिवसभर किचनमध्ये असते, म्हणजे सकाळीपासून उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत म्हटलं तरी चालेल, कारण माझं स्वयंपाक चालतो 10 वाजेपर्यंत समजा. आणि त्याच चालू चालूत मी क्रीम फेटते किंवा बाकीचं बेस वगैरे बनवते. त्याच्यानंतर माझे केक होतात, त्याच्यानंतर भांडे वगैरे, थोडामध्ये कुठं उशीर होतो की वरद येतो, वरद आल्याच्यानंतर मग पुन्हा संध्याकाळचा स्वयंपाक. म्हणजे जवळपास रोज दर दिवसभर म्हटलं तरी मी किचनमध्ये आणि स्टँडिंगने काम असतं माझं दिवसभर उभं, तुम्हाला माहिती आहे. आणि 1 जून झाल्याच्यानंतर थोड्या दिवसांनी आम्ही गेलो होतो, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ जवळपास 1 महिन्याचा आहे आधीचा. आणि 1 जूननंतर थोडं रिफ्रेश होण्याची गरज असते, होतीच म्हणजे मला, म्हणून मग 1 जूनला जवळजवळ 60-70 केक करून थोडंसं इरिटेट झालंच होतं. म्हटलं चला आता जायलाच पाहिजे आपल्याला कुठेतरी. आणि आदल्याच दिवशी मी माझ्या मैत्रिणीला म्हटलं मला केक करून फार कंटाळा आला आहे गं, चल कुठेतरी जरा रिफ्रेश होऊन येऊयात. आणि कुठेतरी म्हणजे असं इतक्या लांब नाही, पण असं इथल्या इथंच कुठेतरी जाऊया असं मी तिला बोलली. आणि तितक्यात दुसऱ्याच दिवशी सकाळी हिचा कॉल आला, दुसऱ्या मैत्रिणीचा, आपल्याला जावं लागतंय. म्हटलं ठीक आहे चला काय हरकत नाही, जाऊन येऊ. भारी वाटलं, मजा केली, खूप मस्ती केली. आणि सगळ्या ज्याच्या त्याच्या जॉबमध्ये किंवा घरच्या कामामध्ये किंवा शॉपमध्ये बिझी आहे, पण सगळ्यांना थोडंसं एक दिवस वेगळं लाईफ जगायला मिळालं. आता दुपारचं जेवण, दुपारच्या जेवणामध्ये आंबारस, पोळी, खीर, चपाती, कढी, भात, वरण, त्याच्यानंतर चपाती, भाकरी, बेसन, खूप सारे मासवडी, भात, खूप आता काय काय सांगू तुम्हाला, इतक्या गोष्टी होत्या जेवायला म्हणून सांगू. आणि हे बघा लापशी, त्याच्यानंतर बेसन भाकरी, खूप खूप आंबारस आणि इतकं भारी जेवण होतं ना, खूप टेस्टीसुद्धा. प्रत्येक पदार्थ एकदम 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 म्हणजे खूप टेस्टी. आणि तुमच्यापैकी कोणी गेलेलं आहे का आत्तापर्यंत इथे, मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर कोशिंबीर, जी बॉबी वगैरे असती तळलेली ती, खीर होती, मठ्ठा होता. तर काय सांगू तुम्हाला, तुम्हीच बघा. आता हे भरपूर सारे आयटम आहेत आणि हे फक्त 650 रुपयात दिवसभर आपण त्यांच्याच ताब्यात दिवसभर ते खेळू शकतो आपण. जेवायला यायचं आणि पुन्हा जायचं. म्हणून मग थोडं थोडं मी शूटसुद्धा घेत होते. तर माझ्या काही मैत्रिणींनी चेंज केलं, कारण त्यांना परत पाण्यात यायचं नव्हतं, पण आम्हाला मात्र पाण्यात यायचं होतं. तर माझी जी मैत्रिणीची छोटी मुलगी होती ना, तर ती स्विमिंग करते, तर ती पोहत होती, तिचंही थोडं शूट घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा पाण्यात जाऊन पुन्हा खेळत होतो आणि खूप मजा केली, खूप मस्ती केली. आणि सगळ्या थोड्या एकत्र आल्या की येडेचाळे करतातच जरा, तुम्हाला माहितीच आहे की मला व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा खूप हसायला येत होती आमचीच, तुम्हाला सुद्धा नक्कीच हसायला येणार आहे, कारण आम्ही खूप खूप एन्जॉय केला. आणि तुम्हाला आमचा हा एन्जॉय कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्यापैकी कोणी आत्तापर्यंत मोराच्या चिंचोलीला जाऊन आलेलं आहे का, तर हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीही एकदा नक्की जा, गेलेले नसतील तर नक्की जा. फक्त 650 रुपयात आपल्या मुलांनाही थोडंसं एन्जॉय होईल, आपल्यालाही थोडंसं चेंज होईल. आणि तुम्ही जर गुगलला, यूट्यूबला मोराची चिंचोली सर्च केलं तर तुम्हाला खूप सारं पाहायला मिळेल. आणि आणखीही तिथे पक्षी वगैरे भरपूर आहे, मोरही आहेत बघायला आणि तुम्हाला सगळी तिथे माहिती मिळेल. तर अशा पद्धतीनं आम्ही रोपवेवरतून सुद्धा चाललो होतो. नंतर पुन्हा आम्ही चेंज केलं होतं, जीन्स आणि टी शर्टसुद्धा घातले होते आणि झोका आहे, ते सगळंच आहे. तुम्ही नक्कीच जा. तर बघा असं वरतून सुद्धा जायला आहे आणि छान वाटलं थोडं एक दिवस मैत्रिणींच्या सानिध्यात. कसं असतं माहिती आहे का, आपण घरच्यांसोबत फिरायला जातो तो एन्जॉय वेगळा, आपल्या स्वतःच्या फॅमिलीसोबत, आणि जेव्हा बाहेरच्यांसोबत म्हणजे फ्रेंड्ससोबत जातो ना आपल्या, तर तो एन्जॉय वेगळा. तर छत्री होती म्हटल्यावर छत्रीच्या रील्स झाल्याच पाहिजे. रील्ससाठी हा आटापिटा. तर बघा या सगळ्या रील्स मी आपल्या इंस्टाग्रामच्या पेजला टाकलेल्या आहेत आणि इन्स्टाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे मी रोज रील्स अपलोड करत असते. तर माझा हा व्हिडिओ थोडंसं एक दिवस वेगळा जगलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कधी मोराच्या चिंचोलीला गेलात का नक्की सांगा. रस प्यायला ये म्हटलं माय, लास्टची रील आणि व्हिडिओचं एंड. निघालो आता बॅक टू पॅव्हेलियन. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.